हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र कर.
जय महाराष्ट्र.
<laughs> तर आज आहे दिवाळी आणि आज आहे एकवीस तारीख. पण तुम्हाला व्हिडिओ खूप उशिरा बघायला भेटत आहे, कारण की काम आहे ना, मला एडिट करायला टाईम नाही मला. आणि बऱ्याच ठिकाणी वीस तारखेलाच दिवाळी आहे ना. काल आमच्या सोसायटीमध्ये ना बऱ्याच लोकांनी वीस तारखेला पूजा करून फटाकडे वाजवले काल. तर पण आम्ही एकवीस तारखेलाच करणार आहे आज, म्हणजे आज. तर सर्वात प्रथम माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बोल ना, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
<laughs> आई आली आहे, विराज आहे, साहिल झोपलेला आहे, आईची आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली, लाडू झोपले आहे अजून. तर चला आज आम्ही पहिल्यांदा पोळ्या करणार आहे माझ्या घरी. माझ्या आई आली म्हणून. <laughs> मी कधी पोळ्याच केल्या नाही. मी पोळ्या का करत नाही, माझी हिंमत नाही होत पोळ्या करायची, म्हणजे मला माहिती ते खराब होतं माझ्याकडनं. त्याच्यामुळे म्हटलं आई आली आहे तर आज पोळ्या करावा, मी करल. तिला म्हटलं तू फक्त गाईड कर मला कसं करायचं काय करायचं. ठीक आहे. तर आता विराज चालला आहे आंघोळीला आणि इकडे आम्ही जागा केली आहे लक्ष्मीपूजनसाठी. सोफा सरकवला आहे आणि म्हटलं इथे करूया पूजा. तर राहा व्हिडिओमध्ये सगळं दाखवू आम्ही तुम्हाला, ठीक आहे. तर चला मग.
शुभ सकाळ. तर बघा आज मम्मी स्वयंपाक करतीये.
<laughs>
चालूच आहे कामं सकाळ सकाळी.
विराज बोलतोय बघा.
खूप खूप दिवसानंतर.
तुम्ही कसे विचार सगळ्यांना
अरे हां, कसे आहे तुम्ही सगळे? मी तर आता लय दिवस झाले तुमच्या बोललो पण नाही.
आणि त्यांना हॅपी दिवाळी बोल.
आणि हॅपी दिवाळी हा सगळ्यांना.
त्याला कळत नाही बोलायचं, कधी बोलत नाही जास्त.
हा म्हणजे
तो तरी बोलतो विराज, साहिल तर बोलतच नाही. साहिलला पण बोलायला लावते मी व्हिडिओमध्ये आज. आज साहिलला बोलायला लावू आपण. हा हा तू सांग त्याला बोलायला, बोलेल तो.
बोलून पैसा आहे, मी सांगतो त्याला. हा हो.
पीठ मळतीये गाव दाखव वरती कर. गावावरनं आणले पीठ दळून, इथं ना आणलं माझ्या मिस्टरांनी दळून, पण इतकं जाड दळलं गेलं ना. मी यांना म्हणलं होतं तुम्ही येताना गहू घ्या तिथं आणि दळून आणा चांगलं येताना बारीक.
मम्मी.
बेटा लाडू बघा, लाडू लाडू लाडू.
उठली.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ बोल.
शुभ सकाळी बोलतो.
क्या हुआ बेटा? चला आता माझ्या विराजला नाश्ता येते. साहिलला नाही आवडत, साहिलने चहा आणि बिस्किट खाल्लंय. चला धर, ये इकडे लाडू. लाडू आव.
थोडी जाळली.
नाही ते तसेच असतात ते.
हा हे.
खाना वो मैं खाने नहीं आ रहा, खाना नहीं आ रहा वो.
हां बेटा, हां अगं बाई सँडविच बनवले ना, तुला पण म्हणते चल खायला सँडविच.
मला नाही आवडत.
<laughs> त्याला पण म्हणते चल सँडविच खायला चल. इकडे साहिल व लाडो मस्त छान छान सेल्फी घेत आहे. इकडे भाजतोय कांदा. ही आहे सार बनवायची तयारी. इकडं बघा खोबरं.
तर दुपारचा एक वाजला आणि मी इकडं मुगाची डाळ व चपात्या केल्या आहे, कारण पुरणचा स्वयंपाक व्हायला तर संध्याकाळी निवद होईल ना. तर मग दुपारच्या जेवणाला मी मुगाची डाळ आणि चपात्या केल्या आहे पोरांना. वाजले विराज?
दोन.
दोन वाजले. आवरा लवकर लवकर, सगळा स्वयंपाक कधी व्हायचा. <laughs> हा स्वयंपाक परत पुरणपोळ्या. तर इकडे बनते आमचं पुरण, साखरेच्या पोळ्या बनवल्या आम्ही.
तर हे बघा मम्मी इथे रेडी होती, आवरते. झालं मग आता आवरून सगळं, पूजा पूजा वगैरे करायची.
हॅलो, इकडे मी झाली आहे रेडी.
हेलो,
साहिलला दाखवते, विराजला पण दाखवते, लाडूच्या पप्पांना पण दाखवते कोणता ड्रेस घातला आहे. आणि लाडूला रेडी करायचं आहे मला.
और मुझे मुझे दाखवते क्या मुझे दाखवते.
हां हां चला लाडूला रेडी करते हां मी, मग तुमच्याशी बोलते.
हॅलो, कशा तुम्ही?
जय Maharashtra, Happy Diwali.
जय Maharashtra. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali,
<laughs> लाडूला बघा, तो जो हा जो dress होता ना दिवाळीचा, हा तिला तर आलाच नाही, त्याच्यामुळे हा घातलेला तिला. इकडे बघा लाडूने हार पण घातला आहे, दाखव ना बाळा ठीक से. इकडे बघा,
Happy Diwali,
happy Diwali.
<laughs> इकडे साहिल दादा, विराज दादा रेडी झाले आहेत और लाडो भी.
और मैं
happy Diwali, happy Diwali, जय
अरे वो अरे वो अरे वो
<laughs> जय
Maharashtra.
वो बोलो वो बोलो वो
महाराष्ट्र, हॅपी दिवाळी बोल.
बोला हॅपी दिवाळी.
आ आ बोलो वो
क्या इकडे बघा लाडू दिवे लावती माझी. अगे बाई किती छान.
अभी लगाओ ना के.
इकडे मी पूजा करते बघा.
वाह वाह.
अरे नहीं बेटा, ऐसे लगा, बांधो बांधो, खराब हो जाएगा, बांधिए <laughs> बांधिए बांध. इकडे पप्पांचा व साहिलचा सेम सेम कुर्ता आहे बघा. साहिल घेऊन आले तिकडे गावावरनं. आता मी इकडे पूजा मांडतोय बघा.
अरे साहिल, इधर
इकडे बघा माझी झाली आहे पूजा. हे बघा,
मुझे और खाना है वो.
इकडे बघा आमचा विराज भरपूर मोठा हो, भरपूर पैसा येतो लक्ष्मी माता आमच्या विराजकडं. <laughs> पाया पड.
हळदी कुंकू टाक सर.
हाँ
मैं भी कलर्स पे डालूँ क्या?
हाँ
ठीक है, मैं भी कलर्स डालूंगी.
ठीक आहे.
चलो आप भी डालो.
मैं भी डालूंगी कलर्स.
आता आम्ही चाललो आहे फटाके वाजवायला. लाडू.
देखो ना मेरा दादा ये खींच रहा है मेरे को बड़ा. अब देख.
कुछ नहीं होता.
हा नाही लावत फटाके. साहिलला खूप फोर्स केला फटाके लाव, पण तो ना त्याच्या बालपणाच्या जे त्याच्यासोबत झाले ना तो त्यातनं बाहेर निघतच नाही. आता पण तो रडतोय बघा, त्याच्या डोळ्यात पाणी आहे. मी काय करू मला ते समजत नाही याच्यासाठी मी. तर आता रात्रीचे अकरा वाजत आलेले आहे आणि आता आम्ही घरी आलो आहे. आणि ही बघा मी एक छोटीशी रांगोळी टाईपचं हे घेतलं होतं, ते ठेवलं आहे बाहेर मी. आणि इकडे साहिल, माझे मिस्टर आणि विराज तिघांना पण जेवायला पण दिलं आहे. माझ्या मिस्टरांना खूप पुरणपोळ्या आवडल्या, खूप म्हणजे छान. बघा त्यांचा कुर्ता आणि साहिलचा कुर्ता सेम आहे, फक्त विराजचं वेगळा आहे. आहे का व्हिडिओमध्ये?
हा हा हे काय आहे ना.
आहे ना? तर चला आता वाजल्या रात्रीचे अकरा आहे. आमचे व्हिडिओ फोटो काढण्यामध्येच टाईम गेला आहे सगळ्यांचा आज. ह्यांचं अजूनही चाललंय काही ना काही. काढले का फोटो?
पाय पाय तर सर एकदा दाखव दाखव मी दाखव.
हो कसे काढले
अरे लय भारी काढले पाय.
दाखव दाखव कॅमेरा दाखव असा एक फोटो
ते पोस्टर लावते ना आपण. तुझा तुझा अरे तुझं दाखव ना. अरे तुझं दाखव ना. अरे तुझं पण दाखव.
दाखव ना. विराज आहे बघा, हे हे खाली जाऊन फोटो काढून आले.
थांब ना. अरे पाय अजून फोटो आहे, अजून फोटो आहे ना.
काय रे असं करतो साहिल तू त्याला विराजला?
अरे अजून फोटो पाय भारी.
थांब ना जरा. दमच काढून राहिला नुसता.
दाखव की तुझा पण दाखव की एक फोटो.
त्याच्या बाहेर अरे याच्या लय भारी आले. असं ते ते रॉयल परिवार मध्ये, रॉयल परिवार मध्ये
हा दाखव दाखव एक फोटो तुझा साहिल. बघा साहिलचा दाखव, साहिलचा थांबा दाखवते साहिलचा फोटो एक.
माझे दाखव एकदा.
झूम कर ना. हा हा दाखव, हाच हात छान.
थांब, हा नाही थांब.
हा हे बघा, बघितलं का?
बस बस बस. भारी आले.
चला किती छान फोटो काढले त्यांनी. चला बाय. हा बाय बाय.
आणि आले आणि आले.